आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये शुक्रवारी संध्याकाळी करायचा उपाय आपण बघणार आहोत. आपल्या घरामधील वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. शुक्रवारी बघा, आपण जितकी जास्त माता लक्ष्मीची सेवा करू तितके आपल्याला मिळणारे फळ जे आहे ते खूप चांगले असते. आणि बघा, आपल्या ज्या मनातील इच्छा असतात धनप्राप्तीविषयी किंवा आर्थिक प्रगतीविषयी, त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घराची आर्थिक प्रगती खूप चांगल्या प्रकारे व्हावी, तर आपल्याला हे उपाय शुक्रवारी आवर्जून करायचे आहेत. बघा, शुक्रवारी जर सातत्याने तुम्ही हे उपाय करत असाल तर घरामध्ये अजिबातच अलक्ष्मी राहत नाही. हळूहळू अलक्ष्मी जाऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा अखंड आपल्यावरती राहतो. आता बघा, बरेच जणांना घरामध्ये कापूर जाळण्याची सवय नसते, कारण त्यांचा या गोष्टींवर विश्वास नसतो. तर बघा, तुमचा जरी विश्वास नसेल तरी देखील तुम्ही स्वतःला अशी सवय लावा. घरामध्ये तुम्ही आवश्यक कापराच्या वड्या या जाळल्या पाहिजेत. आणि बऱ्याच वेळेला असंही होतं की आपण सगळं काही करतो, पण ज्या काही छोट्या गोष्टी असतात, अगदी ज्याला काहीच खर्च नसतो, काहीच वेळ लागत नसतो, त्या आपण करायला विसरून जातो. आणि मग काय होतं, बऱ्याच वेळेला बघा, आता आपल्या घरामध्ये खूप व्यक्ती येत जात असतात किंवा कोण आपल्याविषयी कसा विचार करतं हे आपल्याला माहीत देखील नसतं. आणि काय होतं, मग घराला नजर दोष लागतात, काहीतरी दोष निर्माण होतात आणि त्याचा परिणाम आपल्या प्रगतीवरती होत असतो. मग आर्थिक प्रगती असेल, मुलांची प्रगती असेल, पतीची प्रगती असेल, या सगळ्याच गोष्टींवरती त्याचा खूप सारा परिणाम होत असतो. आणि आपण काय म्हणतो, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, आमच्याकडे आधी खूप पैसा होता किंवा आधी खूप व्यवसाय आमचा चांगला चालायचा, जॉबमध्ये खूप चांगली इन्क्रिमेंट होत होती, पण आता ती होत नाही, त्याचं काय कारण असेल? तर बघा, सगळ्यात आधी आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी तग धरून बसलेली आहे ती बाहेर काढणं खूप महत्त्वाचं आहे. अलक्ष्मी जी असते तर ती बाहेर काढणं खूप महत्त्वाचं असतं. आणि अलक्ष्मी जेव्हा बाहेर जाते आपल्या घरातून, जेव्हा नकारात्मक ऊर्जा, जे नजर दोष झालेले आहेत ते जेव्हा दूर जातात आपल्या घरातून, तेव्हा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी वाढते, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्यानंतर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. माता लक्ष्मी अखंड वास करणे म्हणजे काय, फक्त पैसाच नाही तर घरामध्ये सुख समाधान असणं. बघा, बरेचसे कुटुंब असे असतात की पैसा कमी असतो पण इतकं समाधान असतं घरामध्ये, इतके समाधानी असतात ते की आपल्याला बघून वाटतं की बाबा पैसा कमी आहे पण घरामध्ये आनंद आहे, सगळे एकमेकांशी छान बोलत आहेत, कोणी कोणाशी भांडत नाही आहे, किंवा एक खूप चांगल्या प्रकारचं वातावरण घरामध्ये असतं. तर म्हणजे लक्ष्मीने अखंड वास करणे घरामध्ये म्हणजे काय, तर त्या घरामध्ये पैसा पाणी असणे, त्याचबरोबर मानसिक सुख जास्त असणे, समाधान असणे, याला खरं तर अखंड लक्ष्मी वास करणे असं म्हणतात. तर बघा, जर बऱ्याच घरांमध्ये असं होतं की घरामध्ये सुख समृद्धी नांदत नाही, घरामध्ये कलह, वाद विवाद असतात, मुलं ऐकत नाही, पती ऐकत नाही. मग अशा वेळेला काय होतं, घरातील जी मुख्य स्त्री आहे, महिला आहे, तिला याचा खूप त्रास होत असतो. तर बघा, हे उपाय तुम्ही अवश्य करून बघा, कारण आपल्या कुटुंबाची काळजी आपल्याला असते आणि आपल्या कुटुंबाने प्रगती करावी, आर्थिक प्रगती व्हावी आपल्या कुटुंबाची, असं प्रत्येकाला वाटतं. तर हे बघा, फक्त काहीतरी दोष असतील किंवा घराची प्रगती थांबलेली असेल तेव्हाच हे उपाय करावेत असं नाही. तर भविष्यामध्ये आपल्या घराला कोणाची नजर लागू नये किंवा घराची प्रगती थांबू नये, आपल्या पतीची प्रगती थांबू नये, आपल्या मुलांची प्रगती थांबू नये, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपली आर्थिक प्रगती व्हावी, यासाठी पण तुम्ही अवश्य हा उपाय दर शुक्रवारी संध्याकाळी करत चला. आता बघा, हा उपाय उंबरठ्याजवळच का करायचा आहे? कारण सगळ्यांना माहिती आहे उंबरठा जो आहे घराचा महत्त्वाचा भाग आहे, तिथूनच नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा आत येत असतात. आता आपण म्हणतो की तिन्ही सांजेला दरवाजे आहेत ते थोडा वेळ का होईना तुम्ही उघडे ठेवा, कारण का माता लक्ष्मीचं आगमन आपल्या मुख्य दरवाजातून होत असतं. त्यामुळे बघा, उंबरठा हा खूप महत्त्वाचा आहे. तुमचा उंबरठा जर खराब झालेला असेल, त्याला कीड लागलेली असेल, बऱ्याच वेळेला असंही होतं की उंबरठ्याला पण वाळवी लागते, तर हे सगळे काय दोष आहेत, तर नजर दोष आहेत, तर ते त्वरित तुम्ही बदलायचं आहे. आपल्या उंबरठ्याची होईल तेवढी काळजी घ्यायची आहे. शक्य असेल तर शुभ दिवशी हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन म्हणजे काय, हळद थोडीशी पाण्यामध्ये किंवा गोमूत्रामध्ये भिजवून थोडीशी हळद आपल्या उंबरठ्यावर लावायची आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ज्या घराभोवती असतात, आपल्या उंबरठ्याच्या बाहेर असतात, तर त्या देखील दूर होतात. तर आपल्याला शुक्रवारी काय उपाय करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, शुक्रवारी काही उपाय जर महिलांनी किंवा घरातील सदस्यांनी केले तर त्यांची आर्थिक प्रगती अवश्य होते. तर प्रत्येकाच्या घरी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असतोच. तर दर शुक्रवारी एक लाल फूल किंवा मग गजरा तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोला किंवा मूर्तीला अर्पण करा. तुमच्या देवघरात अर्पण केलं तरी चालेल. वेळ असेल तर जवळच्या एखाद्या कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात, तुमच्या ग्रामदैवतेच्या मंदिरामध्ये जाऊन तिला लाल फूल, वेणी किंवा गजरा अर्पण करा. याशिवाय शुक्रवारी तुम्ही खीर करत चला आणि अशा खिरीचा नैवेद्य तुम्ही घरातील लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर किंवा तुम्ही मंदिरामध्ये पण तो नैवेद्य म्हणून घेऊन जाऊ शकता. मंदिरात जाणं शक्य नसेल तर देवघरासमोरच तुम्ही खिरीचा नैवेद्य अवश्य ठेवा. तांदळाची खीर करा किंवा रव्याची करा किंवा शेवयाची करा, कारण लक्ष्मीला खीर ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे अशा प्रकारे थोडीच करा खीर, पण अवश्य तुम्ही शुक्रवारी करत चला. त्याचबरोबर थोडे फुटाणे पण तुम्ही तुमच्या लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवत चला किंवा मंदिरामध्ये जाऊन ते अर्पण करा. बघा, हे उपाय जरी सोपे वाटत असले, फक्त मी काय सांगितलं, लाल फूल किंवा गजरा किंवा वेणी, फुटाणे थोडेसे, हे तुम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन अर्पण करा किंवा तुमच्या देवघरामध्ये ते ठेवा आणि त्याचबरोबर खीर थोडीशी बनवून लक्ष्मीला तुम्ही अर्पण करा. बघा, या गोष्टी एवढ्या प्रभावी आहेत, तुम्हाला आर्थिक चणचण काही दिवसांनी मुळीच जाणवणार नाही. तुम्ही करून बघा, याला काहीही खर्च नाही आहे. ही एक प्रकारची माता लक्ष्मीची सेवा आहे, खूप आवडती सेवा आहे आणि खूप सोपी सेवा आहे. तर महिलांनी करा ही अवश्य सेवा. महिलांनीच असं नाही तर स्त्री पुरुष कोणीही ही सेवा करू शकतात आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी. तर या खूप असा सोपा उपाय आहे, तर सर्वांनी करून बघा. आता बघा, दर शुक्रवारी संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, दिवे लागण्याची वेळ झाली, दिवा प्रज्वलित करायचा देवघरामधला. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे ना, तिथे यायचं आहे तुम्हाला, उंबरठ्याच्या बाहेर. शक्य असेल तर दर शुक्रवारी संध्याकाळी म्हणजे 6 ते 7:30 या वेळेमध्ये एक दिवा तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर लावा, कारण यामुळे माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते, त्या घराकडे आकर्षित होते. अगरबत्ती आपल्या उंबरठ्याला दाखवायची आहे. आणि बघा, तुम्हाला काय करायचं आहे, दिवा लावल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये दिवा लावणं महत्त्वाचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर यायचं आहे. एक वाटी घ्या स्टीलची किंवा मग मातीची पणती घ्या, त्यामध्ये कापूर ठेवा, 4-5 वड्या कापराच्या ठेवा, त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. आणि त्यामध्ये तुम्हाला एक जायफळ जे आहे ते टाकायचे, अखंड जायफळ. जायफळ सगळ्यांना माहीत असेल, ते किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी खूप सहजपणे मिळतं, तर ते आणा, तुम्ही आणून ठेवा. आणि हे जायफळ आपल्याला पेटत्या कापरामध्ये टाकायचं आहे. आता बघा, त्याचबरोबर जेव्हा तुम्ही जायफळ आणणार तेव्हा थोडीशी पिवळी मोहरी देखील आणा आणि अशी चिमूटभर फक्त पिवळी मोहरी आपल्याला काय करायची आहे, या जळत्या कापरामध्ये जेव्हा आपण जायफळ टाकणार त्याचबरोबर आपल्याला थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मी कमलात्मक मंत्र जो आहे तो तुम्हाला इथे देत आहे.
मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र फक्त 16 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. 5 मिनिटं करा, 108 वेळा करा किंवा जे तुमचे गुरु आहेत, इष्टदैवत आहे, कुलदैवत आहे त्यांचा जप करा. आता बघा, हा जप झाल्यानंतर जेवढं जळतंय जायफळ ती मोहरी तेवढी जळू द्यात आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, ते जळलेलं जायफळ जेवढं जळेल तेवढं मोहरी हे सगळं घराच्या बाहेर तुम्हाला दक्षिणेला फेकून द्यायचं आहे. बघा, दर शुक्रवारी संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय केलात, हळूहळू तुम्हाला फरक जाणवेल घरामध्ये, घरामधलं वातावरण सकारात्मक होताना जाणवेल, अडकलेली कामं मार्गी लागताना दिसेल, मुलांची प्रगती होत आहे, पतीची प्रगती होत आहे, जे काही इच्छा आहे मनामध्ये हळूहळू काहीतरी मार्ग निघत आहे हे तुम्हाला जाणवेल. तर हा उपाय संकल्पयुक्त करण्याची गरज नाही. जेवढे शुक्रवार तुम्हाला करू वाटत आहे तेवढे शुक्रवार तुम्ही करू शकता. समजा तुम्हाला फरक पडलेला आहे, तुम्ही बंद केला हा उपाय तरी चालेल, पुन्हा तुम्हाला वाटलं करावं तुम्ही कधीही सुरू करू शकता. घरातील कोणाकडूनही हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. त्याचबरोबर कुठल्याही शुक्रवारी सुरू करा, त्याचं काहीच बंधन नाही आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.